अबोली या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. मनवा आता त्या माणसाला म्हणत असते की लक्षात ठेव, काही झालं तरीही पोरांना शाळा शिकू दिली नाहीस ना तर बघ मी काय करेन. आत्ताचं हे पहिलं आणि शेवटचं सांगते, जर मुलांना शाळा शिकू दिली नाहीस तर उद्या मीच तुझ्या शाळेत येणार आणि तुझा सगळा बाजार मी बसवणार. बाहेर शाळेच्या बाहेर बसून शेंगा विकायच्याही लायकीचा तू राहणार नाहीस, इतकं लक्षात ठेव, असं सगळं मनवा त्याला धमकी देते. पुढे ती सांगते की चांगली आहे तोपर्यंत मनवा, एकदा जर भडकली तर मी वनवा आहे वनवा, त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं, असं मनवा त्याला बोलते आणि निघ इथून असंही ती त्याला आता सांगते. त्यानंतर ती स्वतःच्या पायातली चप्पल काढून त्याला भीती दाखवते आणि इथनं पुढं लक्षात ठेवायचं की कोणाशी पंगा घेतला होता हे देखील त्याला ती धमकावते. निघा इथनं असं म्हणून ती सगळ्यांना आता घालवून लावते. आजूबाजूची सगळी लोकं तिच्याकडे बघतच राहिलेली असतात. त्याचबरोबर तिथे अबोली असते. अबोलीला पाहिल्यावरती ती तिच्याकडे बघतच राहते. तिच्या लक्षात येतं की हॉस्पिटलमध्ये जी सापडली ती हीच मुलगी होती. मग तिथली एक बाई म्हणते की ओ बाई, तुम्हाला मनवाला भेटायचं होतं ना, बघा घ्या हिला भेटा. अबोली मनवाकडे बघत राहिलेली असते. तिच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. तेव्हा मग मनवा म्हणते की काय गं बाई, कोण गं तू आणि मला भेटायला कशा पायी आलीस, चल हो बाजूला, असं म्हणून ती जात असते. तेव्हा अबोलीच्याच पदराला तिचा पदर अडकला जातो आणि अबोलीच्या लक्षात येतं की हॉस्पिटलमध्ये पण आमच्या बाबतीत असंच झालं आणि आत्ताही असंच झालंय, आमचं काहीतरी कनेक्शनच आहे असा मनातल्या मनात अबोलीने विचार केलेला असतो. मनवा म्हणते की दे पदर का सुटना हा. तेव्हा अबोली म्हणते की माणुसकीचं नातं आहे आपल्यात. तेव्हा मनवा म्हणते की माणुसकी बिनुसकी तिकडं हॉस्पिटलमध्ये राहिली, इकडं फक्त मोबदला आणि व्यवसाय इतकंच कळतं, बाकी काही नाही, असं म्हणून ती निघून जाते. त्यावेळेला क्रिश आणि अबोली तिच्याकडे पाहतच राहिलेले असतात. दोघंही आता तिथून बाहेर निघून जातात. नंतर क्रिश म्हणतो की अबोली काय झालं? तेव्हा अबोली आता ओक्साबोक्शी रडायला लागली असते. अबोली म्हणते की क्रिश, मी खरंच काय करू मला नाही समजत आहे. अरे इतकं सगळं वाईट कसं घडतंय? ही मनवा होती, शिंदे कुटुंबाची मुलगी आहे ती, अंकुश सरांची बहीण आहे, माझी नणंद आहे ती, आणि असं कसं रे, मला खरंच खूप वाईट वाटतंय. तिच्यावर कशी अवस्था आली बघितलंस ना तू? अरे कसं राहावं लागते तिला, ती कुठल्या परिस्थितीतून गेली असेल, तिचे विचार आणि तिची बोलण्याची पद्धत, तिचं राहणीमान बघ ना कसं झालंय ते. ती रडत एकटीच बोलत उभी असते. अंकुश तिथून येताना दिसताना क्रिश तिला सावरतो, मात्र क्रिशच्या बोलण्याकडे तिचं लक्ष नसतं. क्रिश बाजूला जाऊन लपतो. अंकुश गाडी थांबवून म्हणतो की अगं अबोली, तू इथे कशी काय आणि इथे का थांबलीस? तेव्हा अबोली म्हणते की ते ना जरा मी राणे काकूंचं आयुर्वेदिक औषध ते इथे मिळतं ते घ्यायला आली. अंकुश म्हणतो की अगं इतक्या लेट आणि इतक्या उशिरा इथे आली आहेस? तेव्हा अंकुश म्हणतो की एक मिनिट थांब. बाजूला मोगरेवाला असतो, त्याचा गजरा तो घेऊन देतो आणि म्हणतो की अबोली तुझ्यासाठी हा, गेले काही दिवस आपल्यात अबोला आहे ना, तो मिटवण्यासाठी हे माझ्या बाजूने पूर्ण मिटलाय अबोला, तुला मी सोडू का? अबोली म्हणते की मला ऑफिसला जायचं आहे, तुम्ही व्हा पुढे. अंकुश गेल्यावर क्रिश बाहेर येतो आणि म्हणतो की अबोली खरंच thank you, तू मला वाचवलंस. मला वाटत नव्हतं की तू जर काही असं चुकीचं बोललीस तर अंकुश सरांकडे मी फसलो गेलो असतो, पण तू व्यवस्थित बोललीस म्हणूनच सगळं निभावून गेलं, असं तो आता अबोलीला सांगतो. गुलाबबाई मनवाला विचारत असते की काय गं मनवा, तुला जास्त माज आलाय का? त्या मास्तरला कशाला मारलंस तू? मनवा म्हणते की तो मला नडत होता, तो इथल्या पोरांना शाळेत शिकू देणार नाही म्हणत होता, शिक्षण घेऊन देणार नाही. मग गुलाब म्हणते की काय गरज आहे शिक्षण घेण्याची, कशाला त्यांना शिक्षणासाठी पाठवायचं होतं? तो जो म्हणतोय तो योग्यच आहे ना, इथल्या मुलांना इथलाच धंदा काय तो शिकता आला पाहिजे, शाळा आणि फळा काय करायचा आहे तो, शेवटी येऊन या धंद्यातच पडायचं आहे तर मग कशाला? मनवा म्हणते की नाही, असं मी होऊ देणार नाही, त्या मुलांच्या बाबतीत मी शिक्षण बंद होऊ देणार नाही, जर शिकत्याल तर उद्या पुढे होऊन काहीतरी बाहेर पडत्याल, आता गरज नाही काही. गुलाब म्हणते की तू मिनिस्टर आहेस की नेता, कोण समजतेस कोण तू स्वतःला? इथल्या मुलांचा निर्णय घेण्यासारखा तुला कोणी दिलाय? आणि मला एक गोष्ट सांग, हा अधिकार तुझ्याकडे आला कसा? आणि या चाळीची मालकीण समजतेस का स्वतःला तू? एक काम करायचं, आता इथून पुढं जर त्या मास्तरच्या नादाला लागलंस तर बघ, त्याच्या या सगळ्या गोष्टीमुळे आपल्या इकडचा धंदा बंद झालेला मला चालणार नाही. माझा हा धंदा चालला पाहिजे आणि त्याच्यासाठी तू त्या मास्तरशी पंगा घ्यायचा नाही, लक्षात ठेव. तेव्हा ती म्हणते की मी मनवा आहे, मी या मुलांना शाळेत शिकायला परवानगी मिळवून देणारच आणि यांचं नशीब मी बदलणार जर त्यांचं बदलत नसेल तर. गुलाबच्या डोळ्यातून डोळे देऊन मनवा असं बोलते तेव्हा गुलाब तिला कानाखाली देते आणि तिचे हात मुरगळून म्हणते की लक्षात ठेव, तुला आत्तापर्यंत चांगली ठेवली आहे, तुझा चेहरा थोबाड नीट ठेवलं आहे, जर थोबाड फोडलं ना आणि कुठे बाहेर गायब केलं तर कोणाला कळणार पण नाही की तुझी काय अवस्था झाली ती. त्याच्यामुळे इथं राहायचं ते शिस्तीत राहायचं, नाहीतर तुला कुठं गायब करून टाकेन हेही तुला समजणार नाही, असं गुलाब तिला धमकी देते. विजया तिच्या क्लायंटबरोबर एक केस डिस्कस करत असते. अबोली तिथे येते आणि अबोली आजूबाजूला असलेल्या सगळ्या फाईल्स आणि सगळे पेपर्स खाली फेकून देते. तो क्लायंट्स घाबरतो. विजया त्याला म्हणते की तुम्ही आता जाऊ शकता, आपण यावर नंतर बोलूया. अबोली आता सगळं काही फेकायला सुरुवात करते. अबोली तिचा लॅपटॉप पण फेकायला जाणारच असते. तितक्यात विजया म्हणते की अगं झालंय काय अबोली, हे सगळं काय करतेस काय तू? विजया म्हणते की नक्की काय होतंय तुला? अबोली म्हणते की असं का वागलीस तू? तुला जर माहीतच होतं ना ती मनवा तिथे नरकात आहे, मग तू का अगोदर नाही सांगितलंस मला? का तिला त्या नरकातून बाहेर नाही काढलंस? तेव्हा विजया म्हणते की हे बघ, हाच प्रश्न तू मला नाही तर तू तुझ्या घरच्यांना विचारायला हवास. हे मी नाही तर तुझ्या सासऱ्यांनी म्हणजेच अंकुशच्या वडिलांनी केले.
त्यांनी केलेल्या चुकीची शिक्षा तू मला का सांगतेस? तू का मला बोलून दाखवतेस? चुकलंय तुमच्या लोकांचं. आणि म्हणूनच जर हिंमत असेल ना तर तू जाऊन अंकुश किंवा रमाला विचार हे सगळं का केलंय ते. तुम्हीच त्या मुल मुलीबरोबर अन्याय केलाय असं बोलण्याची हिंमत आहे का तुझ्यामध्ये? नाही ना. आणि मला सांग, मी तुला का सांगू हे सगळं? माझं याच्याशी काही घेणं देणं आहे? ती मनवा माझी कोण लागते किंवा तू माझी कोण लागते? एक गोष्ट लक्षात ठेव, शिंदे कुटुंबाची बर्बादी हेच माझं ध्येय आहे आणि त्या कुटुंबावर तर माझा खूपच जास्त राग आहे. कायम आयुष्यभर मोठे तोऱ्याने ते तत्व आणि कायदा घेऊन चालतात ना, आता त्याच तत्वांच्या दोरावर मला त्यांना त्यांचं घर उद्ध्वस्त करायचं आहे. लक्षात ठेव, म्हणूनच मी हे सगळं करते. त्याच्यामुळे तू मला काहीही दोष देण्याच्यापेक्षा तुझ्या नवऱ्याला किंवा तुझ्या सासूला जाऊन विचार की असं का केलं त्यांनी ते, आणि त्यांनी इतकं मोठं सत्य हे तुझ्यापासून का लपवून ठेवलं होतं. त्या मुलीचं त्या नरकात असण्यामागचं कारण म्हणजे तुझं कुटुंबच आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तुला काय वाटतं की ती मुलगी तुमच्या कुटुंबाविषयी चांगला विचार करत असेल? ती काय विचार करत असेल ना हे तिला ठाऊक आहे. आणि म्हणूनच तू आता इथून निघ आणि तुझा काय तो विचार कर, असं अबोलीला ती म्हणते. मनवा तिच्या रूममध्ये येते तेव्हा तारा येऊन सांगते की काय झालं मनवा, तू इथे अशी का बसली आहेस? तेव्हा मनवा म्हणते की काय करू मी, मला कळत नाही तारा, ती गुलाब जास्तच करते, मला मुलांना शिकवू देणार नाही असं म्हणते. म्हणून तिला सरळ छातीठोकपणे सांगून आले की मुलांना शिक्षण घेऊ देणारच आहे. आपल्याला इथे असं या नरकात राहावं लागलं तसं त्या पोरांना राहावं लागू नये इतकंच मला वाटतं. तारा म्हणते की अगं असं का करतेस तू? तुला माहिती आहे ना ती गुलाबबाई बाईच्या रूपामधली राक्षसीण आहे, राक्षसीण, तिच्या कशाला नादाला लागायचं? म्हणूनच तुला म्हटलं ना मी की तिच्या बरोबरीने काही बोलायला जाऊ नकोस. आपण जे करतोय ते आपल्यासाठीच, आपलं आयुष्य काय आहे आणि तू आमच्यासाठी खरंच खूप महत्त्वाची आहेस, आमच्या आईच्या जागेवर आहेस तू. आणि तुला जर झालं काही तर आम्ही काय करायचं? खरंच तू आम्हाला आईसारखी सांभाळतेस गं, काय करू आम्ही तुझ्यानंतर? तेव्हा तिला मनवा म्हणते की हो तारा, तू शांत हो, रडू नकोस, काही होणार नाही मला. तितक्यातच आता ताराला एक ग्राहक येतो म्हणून तारा तिथून निघून जाते आणि मनवा विचार करत बसलेली असते. मनवा आता स्वतःच्या आईने विणलेली गोधडी जवळ घेते आणि तिला घेऊनच ती खाली तिथल्या तिथे बसते आणि म्हणते की आई, मला माहिती आहे जेव्हा मी झाले होते तेव्हा तू पूर्ण रात्र बसून ही गोधडी शिवली होतीस माझ्यासाठी. ही माझ्यासाठी तुझी शेवटची आठवण आहे. माझी आई म्हणून मी ह्याच गोधडीला नेहमी जवळ घेत असते. तुझी खूप आठवण येते मला. तू होतीस तोपर्यंत ठीक होतं गं. तू गेल्यानंतर या जगामध्ये माझा टिकाव लागणं कठीण झालं. नंतर मला इथे येऊन पडावं लागलं. तुझ्यानंतर माझं कोणीच नाही, मी अनाथ झाले. आणि पण आपल्यावर कोणीही अवस्था ओढवली. माझ्या बापाने मला सोडून दिलं, तुला सोडून दिलं आणि तुझ्याबरोबरही त्याने अन्याय केला आणि तुला फसवलं त्याने. आता असं फसवलेल्या माणसाला मी तर कधी सोडणार नाही, लक्षात ठेव आई. मी त्या माणसाचा बदला हा नक्की घेणारच आहे, काही केलं तरीही.
माधव काका अबोलीला फोन लावत असतात. अबोलीचा फोन लागत नसतो म्हणून सगळे घरात काळजीत असतात. अबोली तितक्यातच दरवाजात येते आणि विचार करत असते की आज मला हे घर खूप अपराधी असल्यासारखं वाटतंय, एका मुलीच्या नरकात असल्याला हे घर जबाबदार आहे असं म्हणून ती तिथे उभी असते. तर मनवा इथे काकाला शिक्षा देणार म्हणूनच रडत असते. पुढच्या भागामध्ये विजया येऊन इथे काकाला विचारते की मला जरा सांगताय का तुम्ही मिस्टर माधव, काय तुमचं अजून लग्न झालेलं नाही, तुम्ही कधी लग्न केलंच नाही की तुम्हाला करावंसं वाटणार नाही की आणखी काही कारण आहे जे त्याच्यामुळे तुम्ही लग्न करत नाही, असं काकाला ती सरळ विचारते. त्यानंतर काका विचारतात की हे असं का विचारतेस तू विजया? विजया म्हणते की तसं नाही हो, काय ना जर तुमचं लग्न झालं असतं तर तुम्हाला आत्ता अबोली, राघू यांच्यासारखीच कुठली तरी मोठी मुलगी असली असती आणि ती मुलगी आत्तापर्यंत खूप मोठी झाली असती, अशी आता हिंड विजया ही काकाला देते. आणि काका त्यावेळेला तिच्याकडे बघतच उभा राहिलेला असतो. काकाला आता विचार पडलेला असतो की नेमकं हिला हे सगळं कसं माहीत पडलं. अबोलीकडे येऊन विजया म्हणते की बघितलंस ना अबोली, आता असंच करणार मी, हळूहळू ही ठणगी टाकायला सुरुवात करणार. अशाच अपडेट पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.